Welcome, Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. इयत्ता 11वी कला आणि वाणिज्य शाखेची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची ही प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका यापूर्वी मी तुम्हाला दिलेली आहे आणि त्याची उत्तरपत्रिका आता आपण पाहूया. इयत्ता 11वी कला आणि वाणिज्य या शाखांची ही प्रश्नपत्रिका द्वितीय घटक चाचणी परीक्षा 2023-24ची आणि विषय आहे अर्थशास्त्र, गुण आहेत 25, वेळ आहे 1.5 तास. ही प्रश्नपत्रिका मी पोस्ट केलेली होती. तुमची उत्तरं सोडवली असतील तर चेक करून घ्या, बरोबर आहेत किंवा नाहीत. चला तर पाहूया प्रश्नपत्रिकेची उत्तरपत्रिका. उत्तरे कशी लिहायची, उत्तरपत्रिका कशी सोडवायची ते आपण पाहूया आता. प्रश्न क्रमांक पहिला अ, योग्य पर्याय निवडा. 5 गुण आहेत. क्रमांक 1, भारतातील कमी मृत्यूदराचे कोणते कारण चुकीचे आहे? पर्याय: वाढती साक्षरता, आरोग्य सुविधांमधील सुधारणा, दारिद्र्य, संयुक्त कुटुंब पद्धती. पर्याय आहे 1 अ आणि क, 2 ब आणि ड, 3 क आणि ड, 4 अ आणि ड. याचं अचूक उत्तर आहे क आणि ड, की भारतातील कमी मृत्यूदराचं हे कारण चुकीचं आहे. दारिद्र्य आणि ड, उलट त्याने मृत्यूदर वाढतो. क्रमांक 2, ग्रामीण बेरोजगारीचे प्रकार. अ हंगामी बेरोजगारी, ब संरचनात्मक बेरोजगारी, क प्रच्छन्न किंवा छुपी बेरोजगारी, ड तांत्रिक बेरोजगारी. पर्याय आहे पहिला पर्याय अ, ब आणि क, दुसरा पर्याय अ आणि क, तिसरा ब, क आणि ड, चौथा पर्याय क आणि ड. याचं अचूक उत्तर आहे अ आणि क. हंगामी बेरोजगारी आणि प्रच्छन्न किंवा छुपी बेरोजगारी हे ग्रामीण बेरोजगारीचे प्रकार आहेत, म्हणून दुसरा पर्याय बरोबर. क्रमांक 3, शहरी बेरोजगारीमध्ये खालीलपैकी कोणत्या बेरोजगारीच्या प्रकाराचा उल्लेख नाही? अ सुशिक्षित बेरोजगारी, ब औद्योगिक बेरोजगारी, क छुपी किंवा प्रच्छन्न बेरोजगारी, ड तांत्रिक बेरोजगारी. पर्याय आहे 1 अ, ब आणि क, 2 अ आणि ड, 3 अ, ब आणि ड, 4 क. याचं अचूक उत्तर आहे क. छुपी आणि प्रच्छन्न बेरोजगारी आहे ती आहे हंगामी आणि छुपी प्रच्छन्न ही असते ग्रामीण, शहरी नव्हे. क्रमांक 4, ग्रामीण भागातील लोकांच्या जीवनमानाचा दर्जा यामुळे सुधारू शकतो.
अ. सुरक्षित व शुद्ध पिण्याचे पाणी पुरवणे. ब. आरोग्य व स्वच्छताविषयक सुविधा. क. सबसिडी सुविधा उपलब्ध करून देणे. ड. ग्रामीण विषमता कमी करणे. पर्याय 1 अ ब, 2 अ ब क आणि ड, 3 फक्त क, 4 ब क ड. याचं अचूक उत्तर आहे अ आणि ब. सुरक्षित व शुद्ध पिण्याचं पाणी आणि आरोग्य स्वच्छता विषयक सुविधा जीवनमानाचा दर्जा सुधारतो दोन्हीमुळे. क्रमांक 5, महाविभाजनाचे वर्ष. अ 1921, ब 1951, क 1971, ड 1991. पर्याय 1 फक्त अ, 2 ब आणि क, 3 अ आणि ड, 4 फक्त ड. याचं अचूक उत्तर आहे फक्त अ. 1921 हे महाविभाजनाचं वर्ष आहे. प्रश्न क्रमांक ब, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. कोणतेही 3 सोडवायच्या 5 पैकी 6 गुण, म्हणजे एका संकल्पनेला 2 गुण, संकल्पना ओळखायला 1 गुण आणि त्याचं स्पष्टीकरण करायला दुसरा गुण आहे. 1. अ देशात एका वर्षात दर हजारी 40 बालके जन्माला आले. 2. नवीन तंत्रज्ञानाच्या वापरामुळे छपाई उद्योगात अनेक कामगारांचे रोजगार कमी झाले. 3. चीनमध्ये काही काळ एक कुटुंब एक बालक हे धोरण होते. 4. राजेशचे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झाले आहे व तो आतुरतेने नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. 5. दारिद्र्याचे पूर्णतः निर्मूलन करता येते. आपण संकल्पना स्पष्ट करूया. क्रमांक 1, अ देशात एका वर्षात दर हजारी 40 बालके जन्माला आली. उत्तर आहे उदाहरणातील संकल्पना आहे जन्मदर. स्पष्टीकरण लिहायचं. देशात प्रतिवर्षी प्रति हजार लोकसंख्येमागे जन्माला येणाऱ्यांची संख्या म्हणजे जन्मदर होय. वरील उदाहरणात जन्मदर 40 आहे. क्रमांक 2, नवीन तंत्रज्ञानाच्या वापरामुळे छपाई उद्योगात अनेक कामगारांचे रोजगार कमी झाले. उदाहरणातील संकल्पना आहे तांत्रिक बेरोजगारी. स्पष्टीकरण. तांत्रिक बेरोजगारी हा नागरी बेरोजगारीचा प्रकार आहे. मनुष्यबळाचा वापर करण्याऐवजी भांडवल प्रधान आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे तांत्रिक बेकारी निर्माण होते. क्रमांक 3, चीनमध्ये काही काळ एक कुटुंब एक बालक हे धोरण होते. उदाहरणातील संकल्पना आहे कुटुंब नियोजन. स्पष्टीकरण. कुटुंब नियोजन म्हणजे संततीचे जाणीवपूर्वक नियमन करणे होय. क्रमांक 4, सतीशचे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झाले आहे व तो आतुरतेने नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. उदाहरणातील संकल्पना आहे सुशिक्षित बेरोजगारी. स्पष्टीकरण. सुशिक्षित बेरोजगारी हा नागरी बेरोजगारीचा प्रकार आहे. सुशिक्षित बेरोजगारी या बेरोजगारीच्या प्रकारात सुशिक्षित व्यक्तींना प्रचलित वेतन दरावर काम करण्याची इच्छा व पात्रता असूनही रोजगार मिळत नाही.
क्रमांक 5, दारिद्र्याचे पूर्णतः निर्मूलन करता येते. उत्तर, संकल्पना आहे निरपेक्ष दारिद्र्य. स्पष्टीकरण, किमान उत्पन्नाच्या अभावामुळे अन्नामधून उष्मांकाची समाधानकारक अशी पातळी प्राप्त न झाल्यामुळे निर्माण होणारे दारिद्र्य म्हणजे निरपेक्ष दारिद्र्य होय. प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही 2 सोडवायचे 3 पैकी आणि 8 गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 4 गुण. मग प्रश्नाच्या उत्तरात 4 मुद्दे तरी आले पाहिजेत. 1, भारतातील वाढत्या जन्मदराची कारणे स्पष्ट करा. 2, भारतातील दारिद्र्याच्या संकल्पना स्पष्ट करा. 3, भारतातील औद्योगिक बेरोजगारीचे प्रकार स्पष्ट करा. क्रमांक 1, भारतातील वाढत्या जन्मदराची कारणे स्पष्ट करा. उत्तर, पहिलं कारण आहे निरक्षरता. देशात निरक्षरतेचे प्रमाण खूप जास्त आहे. निरक्षर लोकांची लग्न व अपत्य यांच्या बाबतीतील प्रवृत्ती अत्यंत ताठर असते. स्त्रियांच्या निरक्षरतेमुळे जन्मदरात वाढ झाली आहे. 2, विवाहाची सार्वत्रिकता. भारतात विवाह म्हणजे धार्मिक व सामाजिक कर्तव्य समजले जाते. शिक्षणाचा विस्तार होऊन सुद्धा लोकांची विवाहाकडे बघण्याची प्रवृत्ती अजूनही बदललेली दिसून येत नाही. 3, विवाहाचे वय. भारतामध्ये इतर देशांच्या तुलनेत लग्नाचे सरासरी वय कमी आहे. स्त्रियांसाठी 18 वर्षे तर पुरुषांसाठी 21 वर्षे इतके आहे. कमी वयात विवाह केल्याने जन्मदरात जलद गतीने वाढ दिसून येते. क्रमांक 4, मुलगाच हवा. अजूनही अनेक भारतीय पालकांचा इच्छित पुत्रसंख्या प्राप्त होईपर्यंत मुले जन्माला घालण्याकडे कल असतो. याला मुलासाठीचे सर्वाधिक प्राधान्य असे म्हणतात, म्हणजेच मेटा प्राधान्य. 5, संयुक्त कुटुंब पद्धती. कोणा एकावर आर्थिक जबाबदारी नसल्यामुळे एकत्र कुटुंब पद्धतीत जन्मदराचे प्रमाण जास्त असते. क्रमांक 6, शेतीवरील अवलंबित्व. भारतीय शेती मनुष्यबळावर आधारित आहे. त्यामुळे कुटुंबातील अपत्यांची संख्या जेवढी जास्त तेवढी शेतात काम करणाऱ्या व्यक्तींची संख्या वाढते असा समज आहे. 7, दारिद्र्य. गरीब लोकांचा कल मोठ्या कुटुंबाकडे जास्त असतो, कारण जास्त मुलं म्हणजे अधिक उत्पन्न अशी धारणा असते. क्रमांक 8, कुटुंब कल्याण कार्यक्रमाविषयीचे अज्ञान. बहुतांश लोकांना कुटुंब नियोजनाच्या विविध साधनांची माहिती नसते. आता इथे सूचना दिलेली आहे, वरीलपैकी कोणतेही 4 मुद्दे लिहायचे. 4 गुणांचा प्रश्न म्हणून 4 मुद्दे लिहा. जर 6 गुणांचा प्रश्न 6 मुद्दे लिहायचे, 8 गुणांचा प्रश्न 8 मुद्दे लिहायचे, हे लक्षात घ्या. क्रमांक 2, भारतातील दारिद्र्याच्या संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, भारतातील दारिद्र्य हे बहुआयामी आहे. भारतात दारिद्र्याच्या निरपेक्ष दारिद्र्य व सापेक्ष दारिद्र्य अशा प्रमुख संकल्पना आहेत.
अ. निरपेक्ष दारिद्र्य. निरपेक्ष दारिद्र्य हे किमान उपभोगाच्या गरजानुसार मोजले जाते. नियोजन आयोगानुसार ग्रामीण क्षेत्रामध्ये दररोज प्रति व्यक्ती उष्मांकाचे प्रमाण 2400 उष्मांक असून शहरी क्षेत्रामध्ये 2100 उष्मांक इतके आहे. प्रत्येक व्यक्तीला सरासरी 2250 उष्मांकाची गरज असते. किमान उत्पन्नाच्या अभावामुळे अन्नामधून उष्मांकाची समाधानकारक अशी पातळी प्राप्त न झाल्यामुळे निरपेक्ष दारिद्र्य वाढते. बहुतांशी प्रमाणात हे दारिद्र्य जगातील विकसनशील देशामध्ये आढळून येते. परिणामकारक दारिद्र्य उपाययोजनेद्वारे निरपेक्ष दारिद्र्याचे निर्मूलन होऊ शकते. ब. सापेक्ष दारिद्र्य. सापेक्ष दारिद्र्याची संकल्पना स्पष्ट करणे अवघड आहे. विविध राहणीमानांच्या दर्जाची तुलना केल्यानंतर सापेक्ष दारिद्र्याची कल्पना येते. या दारिद्र्याचा अभ्यास उत्पन्न पातळी, संपत्ती, उपभोग खर्च, आर्थिक निष्क्रियता, बेरोजगारी, वृद्धत्व इत्यादी यांच्या परस्पर तुलनेमधून केला जातो. सापेक्ष दारिद्र्य हे जगातील सर्व देशांमध्ये आढळून येते. सापेक्ष दारिद्र्य पूर्णपणे निर्मूलन करता येत नाही. योग्य धोरण व उपाययोजनांमुळे सापेक्ष दारिद्र्याचे निर्मूलन काही प्रमाणात होऊ शकते. तिसरा प्रश्न, भारतातील औद्योगिक बेरोजगारीचे प्रकार स्पष्ट करा. औद्योगिक बेरोजगारीचे खालील प्रकार आहेत. अ. तांत्रिक बेरोजगारी. तंत्रज्ञानातील बदलांमुळे तांत्रिक बेरोजगारी निर्माण होते. आधुनिक तंत्रज्ञान भांडवलप्रधान असून त्यास कमी कामगार लागतात. जेव्हा आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार औद्योगिक क्षेत्रात केला जातो, प्रशिक्षणाचा अभाव असल्याने कामगार आपल्या नोकरीवरून विस्थापित होतात. उदाहरणार्थ संगणकाचा वापर, यांत्रिक तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी. ब. संघर्षजन्य बेरोजगारी. उद्योगांमधील संघर्षामुळे निर्माण होणारी बेरोजगारी म्हणजे संघर्षजन्य बेरोजगारी होय. या प्रकारची बेरोजगारी यांत्रिक बिघाड, वीज टंचाई, कच्च्या मालाचा अभाव, कामगारांचा संप इत्यादीमुळे निर्माण होते. संघर्षजन्य बेरोजगारी ही तात्पुरत्या स्वरूपाची असते. क. चक्रीय बेरोजगारी. व्यापार चक्रातील तेजी मंदीपैकी मंदीच्या परिस्थितीत निर्माण होणाऱ्या बेकारीस चक्रीय बेकारी म्हणतात. मंदीच्या काळात प्रभावी मागणी घटते, त्यामुळे उत्पादकांचा नफा आणि किमतीमध्ये घट होते. परिणामी उत्पादक गुंतवणूक व वस्तूंच्या उत्पादनात घट करतो. उत्पादनात घट झाल्याने रोजगारात घट होते. परिणामी कामगारांना बेरोजगारीस सामोरे जावे लागते. ड. संरचनात्मक बेरोजगारी. देशाच्या आर्थिक संरचनेत काही लक्षणीय बदलांमुळे ही बेरोजगारी निर्माण होते. हे बदल उत्पादन घटकांच्या मागणी व पुरवठ्यावर परिणाम करू शकतात. अर्थव्यवस्थेतील मूलभूत बदल, सरकारी धोरणांमध्ये झालेले बदल, भांडवलाचा तुटवडा, उद्योगाचे एका क्षेत्रापासून दुसरीकडे झालेले स्थलांतर इत्यादी.
ही एक दीर्घकालीन अवस्था आहे. उपलब्ध रोजगार व कामगारांचे कौशल्य यातील तफावतीमुळे संरचनात्मक बेरोजगारी निर्माण होते. उदाहरणार्थ 1. घोडागाडीची जागा आता ॲटो रिक्षाने घेतली आहे. 2. संगणकामुळे टंकलेखक बेरोजगार झाले कारण त्यांचे कौशल्य व उपलब्ध रोजगारात तफावत आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, शेवटचा प्रश्न, सविस्तर उत्तर लिहा. कोणते एक सोडवायचं, दोनपैकी 6 गुण आहेत. 1. भारतातील बेरोजगारीची कारणे स्पष्ट करा. 6 कारणं तरी लिहायची. 2. लोकसंख्या संक्रमणाचा सिद्धांत स्पष्ट करा. दीर्घोत्तरी प्रश्न सोडवायचा. आणि महत्त्वाची सूचना, या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील, उत्तरपत्रिका देखील मिळतील. 1. भारतातील बेरोजगारीची कारणे स्पष्ट करा. बेरोजगारीची कारणे. 1. रोजगार विरहित वाढ. भारतातील रोजगाराच्या वाढीचा दर हा आर्थिक वृद्धीपेक्षा फार कमी आहे. वाढत्या श्रमशक्तीला सामावून घेण्याइतका तो पुरेसा नाही. त्यामुळे बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे. 2. श्रमशक्तीतील वाढ. मृत्यूदर वेगाने घटला असताना जन्मदर मात्र त्याच प्रमाणात कमी न झाल्याने देशाची लोकसंख्या मात्र वाढली आहे. त्यामुळे श्रमशक्तीचा विस्तार झालेला असून त्यातून बेरोजगारी वाढलेली आहे. 3. यांत्रिकीकरणाचा अतिरिक्त वापर. भारतात मनुष्यबळ मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. कार्यक्षमतेने काम करणाऱ्या मनुष्यबळामुळे देशाकडे श्रमप्रधान उत्पादनाचे तंत्र वापरणे सोयीचे असते. परंतु उद्योगाबरोबरच शेती क्षेत्रात देखील कामगाराच्या जागी भांडवलाचा वापर होत आहे. जिथे भांडवल मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि मनुष्यबळ मर्यादित आहे, तिथे स्वयंचलित यंत्राचा वापर योग्य ठरतो. इतर अत्याधुनिक तंत्रज्ञानही तर्कसंगत व न्याय्य आहे. पण भारतासारख्या देशात अशा धोरणामुळे बेरोजगारीत वाढ होत आहे. क्रमांक 4. कौशल्य विकास कार्यक्रमाचा अभाव. भारताच्या लोकसंख्येचा मोठा भाग अशिक्षित व अकुशल मनुष्यबळाचा आहे. भारतीय उद्योगांना पूरक असे शैक्षणिक अभ्यासक्रम मर्यादित स्वरूपात उपलब्ध आहेत. व्यावसायिक व कौशल्य विकास अभ्यासक्रमाची कमतरता असल्यामुळे उद्योगांना लागणारे कुशल मनुष्यबळ उपलब्ध होत नाही. 5. रोजगाराची अपेक्षा. भारतातील सुशिक्षित बेरोजगार पांढरपेशा व्यवसायात नोकरी करण्यास तयार असतात. नाविन्यपूर्ण व उद्यमशीलतेच्या कमतरतेमुळे स्वयंरोजगाराचा अभाव दिसून येतो. जोपर्यंत अपेक्षित पगार आणि कामाच्या स्वरूपानुसार रोजगार मिळत नाही तोपर्यंत पदवीधारक बेरोजगार राहण्यास पसंत करतात. 6. शेतीचे हंगामी स्वरूप. भारतातील शेती हा व्यवसाय हंगामी स्वरूपाचा आहे. शेती पावसावर अवलंबून आहे. जलसिंचनाच्या सुविधांचा अभाव, कमी प्रतीची सुपीक जमीन, कालबाह्य उत्पादन तंत्र, प्रमाणित बियाणांची व खतांची कमतरता असल्यामुळे शेतीची उत्पादकता कमी झाली आहे. वर्षातून काही महिन्यांसाठी रोजगार मिळतो आणि काही महिने रोजगार उपलब्ध नसतो. त्यामुळे शेतमजुरांच्या श्रमशक्तीचा वापर होत नाही. 7. आर्थिक विकासाचा कमी दर. भारताचा एकूण आर्थिक विकास दर कमी आहे. औद्योगिक विस्ताराच्या अभावामुळे सिंचनाच्या सुविधांचा अभाव, खते, पायाभूत सुविधांचा अभाव निर्माण होतो. याचा परिणाम म्हणजे रोजगाराच्या संधी ग्रामीण क्षेत्रात पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसल्याने वाढत्या श्रमशक्तीला सामावून घेऊ शकत नाही. 8. ग्रामीण लोकसंख्येचे स्थलांतर. रोजगाराच्या शोधासाठी ग्रामीण भागातून नागरी भागात लोकसंख्येचे सातत्याने स्थलांतर होत आहे. त्यामुळे नागरी भागात बेरोजगारीचे प्रमाण वाढत आहे. आता या 8पैकी 6 मुद्दे लिहिले तरी चालेल, कारण 6 गुणांचा प्रश्न आहे. जर 8 गुणांना प्रश्न आला तर 8 मुद्दे लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक 2, लोकसंख्या संक्रमणाचा सिद्धांत स्पष्ट करा. या सिद्धांतात आर्थिक विकास व लोकसंख्येतील वाढ यामधील संबंध 3 टप्प्यामध्ये स्पष्ट केला आहे. या सिद्धांतानुसार देश आर्थिकदृष्ट्या प्रगत होतो तेव्हा लोकसंख्या 3 टप्प्यातून जाते, ती खालीलप्रमाणे. अ. पहिला टप्पा, लोकसंख्येतील घटता दर. हा पूर्व औद्योगिक व प्राचीन टप्पा होता. यात जन्मदर व मृत्यूदर दोन्हींचे प्रमाण जास्त होते, म्हणजे सर्व विकसनशील देश या टप्प्यात होते. सामाजिक व आर्थिक परिस्थितीमुळे लोकसंख्येत कमी वृद्धी झाली. उदाहरणार्थ जास्त प्रमाणात निरक्षरता, अंधविश्वास, दारिद्र्य, रूढिवादी, वैद्यकीय सुविधांचा अभाव इत्यादी. 1921 पूर्वी भारताचा समावेश लोकसंख्या संक्रमण सिद्धांताच्या पहिल्या टप्प्यात होता. दुसरा टप्पा, लोकसंख्येतील वाढता दर. औद्योगिकीकरण व आर्थिक विकासाने दुसऱ्या टप्प्याची सुरुवात झाली. आर्थिक विकासामुळे मृत्यूदर झपाट्याने कमी झाला, पण जन्मदर वाढतच राहिला. त्यामुळे लोकसंख्येचा विस्फोट झाला. भारतासह सर्व विकसनशील देश या दुसऱ्या टप्प्यात होते. भारताची वाटचाल आता तिसऱ्या टप्प्याकडे सुरू झाली आहे. तिसरा टप्पा, कमी व स्थिर लोकसंख्या. वाढते औद्योगिकीकरण, शहरीकरण, शिक्षणाचा विस्तार व राहणीमानातील बदल यामुळे आर्थिक विकासाबरोबरच जन्मदर व मृत्यूदरात घट झाली. सर्व विकसित देश या टप्प्यात होते. लोकसंख्या संक्रमण सिद्धांत खाली दिलेल्या आकृतीद्वारे स्पष्ट करता येतो. ही आकृती पण काढायची आहे. लोकसंख्या संक्रमणाची 6व्या प्रकरणात दुसरी आकृती आहे. भारतातील जन्मदर व मृत्यूदराचं प्रमाण दिलेलं आहे. मृत्यूदर आणि जन्मदराचं प्रमाण या बाजूला घेतलेलं आहे. इथे लाल अक्षरात जन्मदर आहे, निळ्या अक्षरात मृत्यूदर आहे. हे वर्ष आहेत आणि त्याप्रमाणे जन्मदर मृत्यूदर दर्शवलेला आकृती पण काढायची आहे.
धन्यवाद. आपण इयत्ता 11वी कला या शाखेची, जी वाणिज्य शाखेला पण आहे प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका सोडवलेली आहे. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. तसेच या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या आणि आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा.